सारेगमपमधून घराघरात पोचलेली आणि आपल्या सुमधुर आवाजाने मंत्रमुग्ध करणारी गायिका सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. तिचे गाण्याचे व्हिडिओ नेहमी शेअर करत असते. गेल्या महिन्यात तिने गुढीपाडव्याच्या निमित्ताने पती रोहित राऊतबरोबर सुंदर फोटो शेअर करून चाहत्यांना शुभेच्छा दिल्या. पण तिचा फोटो पाहून कोणी तिला म्हातारी म्हटलं तर कोणी तिला दातावरून हिणवलं. या सगळ्यांना जुईलीने सडेतोड उत्तर देताना दिसली. आता पुन्हा जुईलीला तिच्या दातावरून हिणवलं आहे. नुकताच जुईलीने संजय लीला भन्साळींच्या हिरामंडी सिरीजमधील एक बार देख लीजिए हे गाणं गायलं होतं. याचा व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केला होता. हा व्हिडिओ पाहून अनेक जणांनी जुईलीच्या आवाजाचं कौतुक केलं, पण एका नेटकऱ्याने तिच्या व्हिडिओवर खटकणारी प्रतिक्रिया दिली आहे. या नेटकऱ्याने दाताडी अशी प्रतिक्रिया जुईलीला व्हिडिओवर दिली. त्या नेटकऱ्याने दाताडी अशी प्रतिक्रिया जुईलीच्या व्हिडिओवर दिली. या नेटकऱ्याला जुईने या नेटकऱ्याला जुईलीने चांगलंच सुनावलं. गायिका म्हणाली, कसं जमतं स्वतःचं थोबाड लपवून दुसऱ्यांना बोलायला, कमाल आहे तुमची.